पुराणं गारुडं पुण्यं पवित्रं पापनाशनं शृण्वतां कामनापूरं श्रोतव्यं सर्वदैव हि. अध्याय पहिला. पापी लोकांना मिळणाऱ्या यातना. मधुसूदन कृष्ण हा जणू एक महावृक्ष आहे. दृढधर्म हे त्याचे मूळ असून वेद त्याचे खोड आहे. पुराणे त्याच्या फांद्या, यज्ञ ही फुलं आहे व मोक्ष हे फळ आहे. तो सर्वदा विजय देतो. अनिमिष अशा विष्णू क्षेत्रातील नैमिषारण्यामध्ये शौनकासहित ऋषींनी हजार वर्षे चालणारा यज्ञ आरंभिला. तो स्वर्ग प्राप्तीसाठी होता. नित्यकर्मे व अग्निहोत्र आटोपल्यावर त्यांनी सुताला आसनावर बसून सत्कार करून विचारले. ऋषी म्हणाले, अहो सुतदेव, आम्ही आम्हाला परमसुखदायक असा देवमार्ग संपूर्ण कथन केला. आता आम्हाला भयंकर असा यमलोकाचा मार्ग कसा आहे ते ऐकण्याची इच्छा आहे. संसारातील दुःखे आणि त्यांच्या नाशाचे उपाय, तसेच भूलोकातील व परलोकातील दुःखांचे यथातथ्य वर्णन फक्त तुम्हीच करू शकता. सुतांनी उत्तर दिले. सूत उवाच, अहो ऐका, मी त्या अति अवघड अशा यममार्गाचे वर्णन करतो. तो पुण्यवान लोकांना सुखावह असून पाप्यांना मात्र दुःखदायक असा आहे. हाच प्रश्न गरुडाने विष्णू भगवंताला विचारला असता जे विष्णूने सांगितले तेच मी तुम्हाला शंका निरसन व्हावे म्हणून जसेच्या तसे सांगतो. एकदा वैकुंठात श्रीहरी प्रसन्न स्थितीत शांतपणे बसलेले असता गरुडाने नम्रपणे विचारले, देवा, तुम्ही मला भक्तीच्या अनेक वाटा सांगितल्या, त्याचप्रमाणे देवभक्तांना मिळणारी उत्तम गतीसुद्धा वर्णन करून सांगितली. तर आता मी असे ऐकले आहे की तुमची भक्ती न करणारे प्राणी यमलोकात जातात आणि तो मार्ग फारच भयावह असतो. तर त्याचे वर्णन ऐकण्याची माझी इच्छा आहे. भगवंताचे नाम फार सोपे आहे व जीभ म्हणजेच बोलणे आपल्या ताब्यात असते, असे असूनही लोक नरकात जातात, म्हणून नराधमांचा धिक्कार असो. एवढ्यासाठी हे देवा, अशा पाप्यांची जी दुर्गती होते आणि यममार्गावरून जातेवेळी जी दुःखे ते भोगतात ते सर्व काही मला सांगा. त्यावर भगवंत सांगू लागले, अरे पक्षीराजा ऐक, तो यममार्ग ऐकतानाही भीती वाटते, पण त्या वाटेवरून वाटेवरूनच पापी लोकांना नरकात जावे लागते. तो कसा आहे तो सांगतो. गरुडा, जे निर्दय, अधर्मी, दुष्टांचे सांगती असून सत्शास्त्रे व सज्जनांची संगत न आवडणारे असे, मीपणाचा गर्व बाळगणारे, ताठ स्वभावाचे, पैसा, धन, प्रतिष्ठा यांनी माजलेले, तसेच आसुरी भावना बाळगणारे, दैवी गुणांची संपत्ती नसलेले, मोहांच्या जाळ्यात गुरफटून कामभोगात अखंड रममाण होणारे, तसेच अनेक विषयात आसक्त असणारे लोक अपवित्र अशा नरकात जाऊन पडतात. जे ज्ञानी लोक असतात ते सर्व श्रेष्ठ गतीला जातात, पण पापकर्म्यांची आवड असलेल्या लोकांना दुःखाने यमदूत यमयातना भोगण्यास जावे लागते. आता पापी लोक जिवंतपणीच दुःख कसे भोगतात ते ऐक. त्याचप्रमाणे गेल्यानंतर म्हणजेच मेल्यानंतर ज्या यातनांना सामोरे जावे लागते तेही ऐक. सत्कृत्य असो अगर दुष्कृत्य असो, पूर्वकर्मांप्रमाणे किंवा पूर्वकर्मानुसार त्याचे फळ भोगावेच लागते. नंतर कर्मानुसार एखादा रोग उत्पन्न होतो. मग त्या रोगाने व चिंतेने व्यापलेले असूनही लोकांना जिवंत राहण्याची आशा मात्र दृढ असते. तरीसुद्धा बलिष्ठ काळ मात्र सापासारखा हळूहळू सरपटत सरपटत गुपचूप जवळ येतो. अंतकाळाच्या वेळी पूर्वी आपण ज्यांना पोसलेले असते तेच आपणास पोसतात. वृद्धापकाळामुळे किंवा वृद्धपणामुळे विरूप होऊन मृत्यूला सामोरं जाण्यासाठी आगतिक होऊन प्राणी पडून राहतो. घरातले लोक तुच्छतापूर्वक जे देतात ते कुत्र्याप्रमाणे गिळून राहतो. रोगामुळे व भूक मंदावल्यामुळे त्याचे खाणे फार कमी होते व हालचाल सुद्धा थंडावते. त्याचा प्राण वेगाने बाहेर पडू पाहतो. त्यामुळे त्याच्या डोळ्याची बुबुळे वर जातात. कफ दाटल्यामुळे अंगातील नाड्या भरतात. खोकला व श्वास त्यांच्या योगाने त्याच्या घशात घरघर चालू होते. कुटुंबियांमध्ये तो झोपला असतानाही काळाने पाश आवळल्यामुळे त्यांच्या प्रश्नांना तो उत्तर देऊ शकत नाही. असा नित्य कुटुंबाच्या पोषणात आसक्त असलेला व इंद्रियांचा दास असणारा तो तीव्र वेदनांमुळे जाणीव हरपून सर्वांमधून निघून मरून जातो. तेव्हा अखेरच्या क्षणी त्याला अकस्मात दैवदृष्टी मिळते व तो भूलोक आणि परलोक एकाच वेळी पाहू शकतो. तेव्हा चकित होऊन तो काही बोलू इच्छित नसतो. सर्व इंद्रिये निकामी होऊन शक्ती निघून जाते आणि जवळ आलेल्या यमदूतांकडून त्याचे प्राण खेचून घेतले जातात. त्यावेळी त्याला ज्या वेदना होतात त्या शंभर विंचू जर एकाच वेळी चावले असता असतील तशा असतात. त्यावेळी एक क्षण सुद्धा त्याला महायुगासारखा भासतो. तो फेस तोंडाने ओढत असताना लाळ गळते. पापी लोकांचे प्राण मात्र बहुतांशी लिंग, योनी अथवा मलद्वारातून जातात. त्यावेळी हजर असलेले दोन यमदूत भव्य शरीराचे, नग्न, दात ओठ चावत असलेले व हाती फास आणि दंडुका घेतलेले असतात. त्यांचे डोक्याचे केस राठ असून काळा कुळकुळीत असा वर्ण असतो. बोटांचे नखे तीक्ष्ण असून ते क्रूर दिसतात. तेव्हा घाबरून त्या मारणाऱ्या जीवा मरणाऱ्या जीवाचे मलमूत्र विसर्जन होते. तो अंगठ्या एवढा जीव शरीरातून निघताना आपले घर पाहत मोठमोठ्याने हाहाकार करतो. तरीही यमदूत त्याला ओढून काढतात.
त्याला यातना भोगण्यापुरता एक देह चढवून मग गळ्यात फास टाकून जसे राजदूत गुन्हेगाराला नेतात तसा तो नेला जातो. नेताना ते दूत त्याला नरकाची भीती दाखवितात व धमक्या देतात. ते बोलतात, अरे दुष्टा, चल, पाय उचल लवकर, तुला यमासमोर जायचे आहे. नंतर तुला कुंभीपाक वगैरे सर्व नरकात आम्ही घेऊन जाऊ. ते त्यांचे शब्द ऐकून व नातेवाईक लोकांचे रडणे आठवून तो जीव जोरजोराने रडत असतो आणि यमदूत त्याला झोडीत असतात. त्यांच्या धमक्यांनी त्याचे हृदय फाटते, कापरे भरते. तशातच वाटेत कुत्रे लचके घेतात. तेव्हा तो आपली आयुष्यातली पापे आठवीत चालत राहतो. वरून सूर्य आग ओकीत असतो, वणवा पेटत असतो, गरम वाफांनी भाजून निघतो. सावली, पाणी अगर विसावा नसतो. अशा परिस्थितीत यमदूतांच्या चाबकाचे फटके खात ओसाड वाळवंटातून तो नाईलाजास्तव चालत राहतो. जागोजागी थकून व बेशुद्ध होऊन तो कोसळतो, पण पुन्हा धडपडून उठून चालू लागतो. अशा प्रकारे त्या पाप्याला यमराज्यात नेले जाते. तेवढा प्रवास दोन व दोन ते तीन मुहूर्तांमध्ये पार पडतो. तिथे त्या जीवाला नरकयातनांचे भयानक दर्शन घडविते घडविले जाते. ते सर्व पाहिल्यावर क्षणार्धात त्याला पुन्हा मृत्यूलोकात आकाशमार्गाने आणतात. त्याला पुन्हा पूर्वीच्या वासनामय देहात शिरावेसे वाट वाटत असते, पण दूतांनी बांधून ठेवल्यामुळे तो भुकेने व तहानेने व्याकुळ होऊन रडत राहतो. तेव्हा तो उत्तरक्रिया करणाऱ्याने दिलेले आतुरदान, जलान, तिलांजली, पिंड वगैरे खातो. तथापि तो पापी असल्याकारणाने अतृप्तच राहतो. श्राद्ध, दान, तिलांजली, पिंडदान वगैरेमुळे पाप्यांची तृप्ती होत नसते व ते भुके भुकेलेलेच राहतात. मग जर पुत्रादिकांनी अंत्यविधी केलेच नसतील तर ते पापी प्रेतात्मे होतात व युगा युगापर्यंत ओसाड निर्जन रानावनात अत्यंत दुखी होऊन भटकत राहतात. कर्माचे फळे ही भोगल्या भोगल्याविना कल्पांतापर्यंत नाश होत नसतात. ती भोगल्याशिवाय जीवाला मनुष्याचा जन्मही मिळत नसतो. म्हणून हे गरुड, पुत्राने दहा दिवसापर्यंत मृतासाठी अवश्य पिंडदान केले पाहिजे. त्या पिंडाचे चार हिस्से होतात. त्यापैकी दोन हिस्से देहातील पंचभूतांसाठी, तिसरा हिस्सा यमदूतांकरिता व चौथा त्या जीवासाठी असतो. ही अशी वाटणी नऊ दिवसापर्यंत चालते. दहाव्या दिवशी त्याचा पिंडात्मक देह पूर्ण होतो. दहाव्या दिवसाच्या पिंडाने त्याला शक्ती मिळते. पार्थिव मानवी देह जळून गेल्यावर हा हातभर उंचीचा पिंडदेह मिळतो. तेव्हा त्या देहाने तो सत्कृत्यांची अगर दुष्कृत्यांची फळे भोगतो. पहिल्या दिवसाच्या पिंडाने मस्तक, दुसऱ्या दिवसाच्या पिंडाने गळा व मान, खांदे आणि तिसऱ्या दिवसाच्या पिंडाने हृदय बनते. चौथ्याने पाठ, पाचव्याने बेंबी, सहाव्याने कंबर आणि सातव्याने जननेंद्रिय व मांड्या तयार होतात.
आठव्या पिंडाने गुडघे तर नवव्या दिवसाच्या पिंडाने पाय बनतात. दहाव्या पिंडाने त्या देहात भुकेची व तहानेची जाणीव उत्पन्न होते. मग या पिंडमय देहात शिरून तो क्षुधातुर जीवा जीव अकराव्या व बाराव्या अशा दोन दिवसाचे श्राद्धान्न खातो. नंतर तेराव्या दिवशी यमदूतांनी पकडलेला तो प्रेतात्मा बांधलेल्या माकडाप्रमाणे एकटाच त्या यममार्गाने चालू लागतो. हे पक्षीराज, वैतरणी नदीचे पात्र वगळतो तो मार्ग शहाऐंशी हजार योजनांएवढ्या लांबीचा आहे. तो जीव दररोज अहोरात्र मिळून दोनशे सत्तेचाळीस योजने अंतर चालतो. त्या मार्गावरून मार्गावर एकूण सोळा नगरे आहेत. ती पार करून मग तो पापी यमधर्माच्या नगरात जाऊन पोचतो. पहिले नगर सौम्य नावाचे आहे. पुढे दोन सौरीपूर, नगेंद्र भवन, गंधर्वपूर, शैलाग शैलग्राम, क्रौंच, क्रूरपूर, विचित्रभवन, दुःख होणारे बभादपूर, नानाक्रंदपूर, सुतप्त भवन, रौद्रपूर, पयोवर्णश, शिलाढ्यपूर, बहुभीतीपूर आणि धर्मभवन अशी ती असून पुढे यमपुरी आहे. तो पापी जीव यमदूतांच्या पाशात बद्ध होऊन मार्गात रडत ओरडत आपले घर गमावून यमाच्या नगरामध्ये अखेरीस दाखल होतो. इति श्री सारोद्धारे गरुडपुराणे पापिनामैहिकामुष्मिक दुःखनिरूपणं नाम प्रथमोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.